नमस्कार. आजच्या दिवसाची एक महत्त्वाची जी बातमी आहे म्हणजे 28 ऑक्टोबर 2025 रोजीची. तर बघा, जे आपले पुढचे न्यायाधीश सरन्यायाधीश असणार आहेत तर ते कोण असणार आहेत? तर न्यायाधीश सूर्यकांत, जे आत्ता सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश या पदावर कार्यरत आहे, तर ते आता आपले पुढचे सरन्यायाधीश असणार आहेत. आणि कितवे असणार आहेत? तर 53वे सरन्यायाधीश असणार आहेत. त्याविषयीची आपण बातमी थोडक्यात बघू. तर बघा, सरन्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई यांनी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत यांची पुढील सरन्यायाधीश म्हणून सोमवारी शिफारस केली. येत्या 23 नोव्हेंबर रोजी सरन्यायाधीश न्यायमूर्ती गवई निवृत्त होणार आहेत. त्यानंतर कोण होतील? तर 24 नोव्हेंबर रोजी 53व्या सरन्यायाधीशपदी विराजमान कोण होणार आहेत? तर न्यायाधीश सूर्यकांत हे विराजमान होणार आहेत. यांना किती महिन्याचा कार्यकाळ लाभणार आहे? तर एकूण 15 महिन्याचा कार्यकाळ लाभणार आहे. ठीक आहे, 15 महिने. त्यानंतर त्यांनी अजून कोणत्या कोणत्या ठिकाणी त्यांचा अनुभव आहे किंवा कुठे काम केलेलं आहे ते बघा. तर 7 जुलै 2000 रोजी हरियाणाचे सर्वात तरुण महाधिवक्ता म्हणून त्यांची नियुक्ती झाली होती. त्यानंतर पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे ते न्यायाधीश होते. मुख्य न्यायाधीश होते का? नाही, फक्त न्यायाधीश, नीट लक्षात ठेवा. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे ते न्यायाधीश होते आणि हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे ते कोण होते? तर मुख्य न्यायाधीशपदी त्यांची नियुक्ती झाली होती. त्यानंतर 24 मे 2019 रोजी सर्वोच्च न्यायालयात ते न्यायाधीश म्हणून रुजू झाले होते. त्यानंतर बघा, त्यांना 15 महिने जो कार्यकाळ लाभणार आहे, म्हणजे ते पद कधी ग्रहण करतील? तर 24 नोव्हेंबर रोजी, 24 नोव्हेंबर 2025 रोजी ते सरन्यायाधीश म्हणून नियुक्त होतील आणि 15 महिने त्यांना कार्यकाळ लाभणार आहे. आणि मग कधी असेल त्यांची कारकीर्द संपणार? तर 9 फेब्रुवारी 2027 रोजी ते निवृत्त होणार आहेत. बघा, इथे दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही न्यूज महत्त्वाची आहे. आणि बाकी अजून तुम्हाला जर माहिती हवी असेल तर हे मी टेलिग्रामला अपलोड केलेलं आहे किंवा यूट्यूबच्या कम्युनिटी पोस्टला पण तुम्हाला ही इमेज भेटून जाईल. धन्यवाद.